नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी इथे लोणी बनवणार आहे आणि त्या लोण्यापासून तूप बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे साय घेत आहे बघा. भरपूर दिवसाची साय माझ्याकडे साठली होती, तर तेच आज आज करून टाकावं असं म्हणलं. पूर्ण मी साय इथे एकत्र करून घेतलेली आहे. आणि आता मी इथे थंड पाणी आहे त्याच्याने जे आपले साईचे डबे आहेत ते इसळून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थंड पाणी टाकू. आणि इथे माझ्याकडे असं बीटर आहे बघा, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण मी याच्यानेच करते, मला हेच सोपं वाटतं. आता याला आपण पाच ते दहा मिनिट असंच फिरवून घेऊ. थोडासा याला बघा फेस आलेला आहे. मी जी साय घेतली होती ती रूम टेम्परेचरवरचीच होती आणि पाणी जे होतं ते फ्रीजमधलं होतं. तुम्ही साय घेताना थंड करूनच साय घ्या, कारण त्याच्यामुळे आपलं थंड पाणी आणि साई साई पण थंड असेल तर ते बनत नाही लवकर, फेस येतो त्याच्याने. तर साध सा साधी रूम टे रूम टेम्परेचरची साय आणि फ्रीजमधलं पाणी असं असं घ्या. बघा इथे माझा मस्त असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. सर्व जे आपले लोण्याचे छोटे छोटे गोळे आहेत ते मी याच्यामध्ये पूर्ण असं मिसळून घेत आहे या गोळ्यामध्ये. आणि हे जे राहिले आहे याचं मी पनीर बनवणार आहे. आता हे थंड पाणी आहे ते या आपलं जे लोण्याचा गोळा आहे त्याच्यामध्ये पूर्ण आपण असं मिसळून घेऊ. त्याला हलवून त्यातला जो जे आपण थोडंसं दही टाकतो त्याच्यामध्ये अगोदर विरजण म्हणजे साय टाकायच्या अगोदर, तर ते दह्याचा जो वास असतो किंवा जो आपण साय भरपूर दिवस ठेवली असते त्याचा जो वास असतो तो पूर्ण वास या पाण्याने निघून जातो. त्याच्यामुळे एक दोन वेळा ही प्रोसेस करा. आता त्यातलं मी ते पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता मी हे गॅसवर ठेवलेलं आहे बघा.
आपलं पाणी आटत आलेलं आहे. आता आपल्या जे तूप आहे त्याला असं फेस आलेला आहे, म्हणजे ते तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.